नगरसेवक कसा असावा तर समाजसेवा करणारा, नम्र, समाजाला उपलब्ध असलेला आणि विकासाचा निधी घेऊन रोजच्या अडीअडचणीत धावून येणारा आणि असे चेहरे हे भारतीय जनता पार्टीकडे आहेत. त्यामुळे समाज भारतीय जनता पार्टीच्या उभ्या पाठीशी उभा राहील. ते जिथे आमचा पक्षाचा कार्यकर्ता नाहीये त्याच ठिकाणी आम्ही घेतलेले आहेत आणि त्याच ठिकाणी त्यांना उभे. आमच्यातल्या पक्षातल्या कार्यकर्त्यावर अन्याय होईल असं आम्ही कुणालाही घेऊन पक्षावर लादलेलं नाही.
आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि त्यामुळे आता संभाजीनगरातील जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी आपले अर्ज भरलेले आहेत. मात्र आपण जर सकाळपासून पाहिलं तर सकाळपासून भाजपच्या प्रचार कार्यालयामध्ये आपल्याला गदारोळ पाहायला मिळाला. अनेक जे कार्यकर्ते होते किंवा इच्छुक उमेदवार होते त्यांनी आपला आक्रोश इथे काढायला सुरुवात केली आहे. आणि आपण जर पाहिलं तर मी याच्यासोबत शहर जिल्हा अध्यक्ष किशोर शितोळे आहेत. सकाळपासून कार्यालयामध्ये कुठेतरी कार्यकर्ते आक्रोश करताना आपल्याला पाहायला मिळतात, कशामुळे ही वेळ आली?
आक्रोश नाही, तो माझ्या माझ्या कुटुंबातल्या सदस्यांचा, माझ्यावरचा, पक्षावरचा तो एक नाराजी आहे आणि ती साहजिक आहे. त्यांनी गेली दहा वर्ष एक स्वप्न पाहत काम केलेलं आहे, पक्षासाठी झटलेत, समाजात गेलेत, पक्षाने दिलेले सगळी कामं त्या आमच्या सगळ्या या कार्यकर्त्यांनी मनापासून केलेली आहे. आणि आज निवडून येण्याची वेळ असते, उमेदवारी मिळण्याची वेळ असते आणि या वेळेला जर आपल्याला नाही मिळाली तर नाराज होणं यात हा माणसाचा स्वभाव, स्वाभाविकता आहे ही. पण आम्हाला निर्णय करताना एकाचा निर्णय करावा लागतो आणि तो निर्णय करता आम्ही केला. पण याच्यामुळे कोणत्याही कार्यकर्त्यांनी खचून जाणं किंवा नाराज होण्याची गरज नाही. त्याला इतक्या संधी पुढे उपलब्ध आहेत की त्यांनी कामात राहून पुन्हा मनमोकळं काम केलं पाहिजे आणि जीवनात याही पेक्षा काहीतरी चांगलं घडेल ही आशा ठेवली पाहिजे.
बरं, असं वाटत नाही का जे तुम भाजपमध्ये आयात झालेले काय ऐनवेळेस जे उमेदवार आहेत त्याच्यामुळे कुठेतरी जे सुरुवातीपासूनचे कार्यकर्ते आहेत त्यांना उमेदवारी मिळाली नाही, त्याच्यामुळे त्यांचा पण आक्रोश आहे किंवा त्यांचं ते म्हणणं आहे तसं?
बघा, ही निवडणूक आणि पक्ष या गोष्टींमध्ये एक लक्षात ठेवावं लागतं की निवडून येण्याची क्षमता ही या निवडणुकीत किंवा आपल्याला महापौर करताना महत्त्वाची असते. आणि अशा वेळेला आम्ही जे काही आयात केलेले आहेत किंवा जे उमेदवार आम्ही घेतलेले आहेत ते जिथे आमचा पक्षाचा कार्यकर्ता नाहीये त्याच ठिकाणी आम्ही घेतलेले आहेत आणि त्याच ठिकाणी त्यांना उमेदवार. आमच्यातल्या पक्षातल्या कार्यकर्त्यावर अन्याय होईल असं आम्ही कुणालाही घेऊन पक्षावर लादलेलं नाही.
बरं, आज महायुती तुटलेली आहे, तुमची संभाजीनगरात युती तुटली असं दोन्हीकडून घोषणा करण्यात आलेल्या आहे. ही युती तुटली आहे, कोणामुळे तुटली आहे आणि आता पुढे परिणाम काय होताल याचे, कोणाला भोगावं लागतं?
बघा, मागील आम्ही सात आठ बैठका आम्ही शिवसेनेसोबत केल्या. आज पहिल्या दिवसापासून आमची इच्छा होती की युती व्हावी, आपण एकत्र लढावं आणि छत्रपती संभाजीनगरचा विकास करण्यासाठी युती म्हणून समाजासमोर जावं. परंतु शिवसेनेसोबत बसत असताना त्यांच्यात नेते मंडळी भरपूर आहेत, त्या प्रत्येकाचा वार्ड, प्रत्येकाचा प्रभाग वेगवेगळ्या त्यांना अपेक्षा होत्या आणि दरवेळेला एक यादी झाली की तिच्यात दुसऱ्या दिवशी बदल होत होत होते. म्हणून आम्ही शेवटी काल कागदावर लिहून मी स्वतः आणि आमच्या पक्षाचे आमदार महामंत्री माननीय केनेकर साहेब, आम्ही पालकमंत्री माननीय संजय शिरसाट साहेबांकडे देऊन आलो. त्या दिल्यानंतरही त्याच्यात पुन्हा बदल व्हायला लागले आणि आज फॉर्म भरायची वेळ आहे आणि इतक्या उशिरापर्यंत निर्णय होत नाहीये आणि बदल व्हा करणं हे योग्य नव्हतं. म्हणून आम्ही त्यांना विनंती करत होतो की साहेब लवकर आम्हाला आम्ही जो प्रस्ताव दिला आहे तो स्वीकारा, आमची विनंती आहे. पण तसं झालं नाही आणि आज खरोखर मग आमच्यासाठी धक्कादायक आहे की मीडियामधून त्यांनी युती तुटली असं जे जाहीर केलं त्यामुळे आमची खूप धावपळ झाली. आम्हाला कार्यकर्त्यांना आम्ही जे काही निम्म्या जागा त्यांना देणार आणि निम्म्या आपल्याला ठेवणार, त्या उरलेल्या निम्म्या जागांना पण उमेदवार आम्हाला तयार करावे लागले आणि त्याच्यामुळे मग जरा आमच्याकडे पण गोंधळ झालेला आहे. पण युती व्हायला पाहिजे होती.
पण कुठेतरी आता जे हिंदू वोट आहेत ते डिवाइडला जाणार आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला नुकसान होईल का शिंदे गटाला नुकसान, कोणाला नुकसान होणार आहे याचं सगळ्यात जास्त?
दोन दिवसामध्ये जरा सगळे उमेदवार ठरले की ते निश्चित होईल. पण छत्रपती संभाजीनगरचे नागरिक हुशार आहेत, समजदार आहेत आणि त्यांना कमळावर मोठा विश्वास आहे की नगरसेवक कसा असावा, तर समाजसेवा करणारा, नम्र, समाजाला उपलब्ध असलेला आणि विकासाचा निधी घेऊन रोजच्या अडीअडचणीत धावून येणारा आणि असे चेहरे हे भारतीय जनता पार्टीकडे आहेत. त्यामुळे समाज भारतीय जनता पार्टीच्या उभ्या पाठीशी उभा राहील.
बरं, यावेळेस बाहेरचं आव्हान असणारच आहे, पण ते तुमचे सोबती होते त्यांचंही आव्हान आहे, कारण की त्यांनी म्हटलेलं आहे मैत्रीपूर्ण लढत नसणार, आम्ही थेट लढू.
असं आमची इच्छा नाही. आमचे ते सहकारी आहेत, हिंदुत्वाचा विचार घेऊन लढणारे आहेत. आम्ही समजदार भावाच्या भूमिकेत आम्ही असणार आहे. आम्ही खेळकरपणाने ही निवडणूक लढू, त्यांच्याशी आमची कुठली स्पर्धा असणार नाही. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर समाजापुढे जाऊ.
बरं, माझा शेवटचा प्रश्न, आता जे काही पक्षामधलेच कार्यकर्ते नाराज आहेत, इच्छुक उमेदवार नाराज आहेत, कुठेतरी ही नाराजगी पक्षासाठी भोवणारी आहे का आणि ही दूर करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
मी म्हणालो की माझं हे भारतीय जनता पार्टीचं हे कुटुंब आहे आणि त्याच्यातला माझ्या कुटुंबातला सदस्य नाराज आहे, पण ती आपण जसं आई वडील ती नाराजी दूर करतो, त्याला समजावतो, तसं आमची टीम आहे मोठी, आमच्याकडे कार्यकर पदाधिकाऱ्यांची मोठी फळी आहे, ते सगळेजण या कार्यकर्त्यांची समजूत काढतील. शिस्तीचा आणि संस्काराचा पक्ष आहे, त्याच्यामुळे कार्यकर्तेही दोन दिवसातला रुसवा सोडून पुन्हा कामाला लागतील.
नक्कीच आपण जर पाहिलं तर कार्यकर्ते म्हणजे आमचा परिवार आहे आणि परिवारातली ही जी नाराजी आहे ती आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू आणि निश्चितच जे कार्यकर्ते नाराज आहेत ते पुन्हा एकदा नाराजी दूर होऊन पक्षाच्या कार्याला सुरुवात करतील असंही शहर जिल्हा प्रमुख किशोर शितोळे यांचं म्हणणं आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati संभाजीनगर.